ती पोचल्या पोचल्या आमच्या दोघांचे मच्छर चावायला लागला. आता एवढ्या नाल्या होतं स्नॅप तर काढून जाणच. दुसरा अँगल पण घेतला लगेच. बघ बघ, बरोबर आहे का? मच्छर बसला मोबाईल वाटते. उरो उरो, माझ्या हातावर बसले. आता सोडला नाही, इथं आलो मी पनीर घ्यावाला आता. आज उपास आहे म्हणून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. आज परत एकदा मी चाललोय जिमला. आता यांचा इथं काय चालले काय माहिती, जाम गर्दी झाली इथं बंदरावर. आज बंदर अख्खा आमचा त्यांचेच नावावर केले वाटते गाववाल्यावी. नाही बघा, त्यांच्या पोरांची दिवाळी चालले सगळ्यांची इथं. काय आहे काय माहिती यांचा. जाम जोरदार आणि हवी आज गर्दी बघा किती आहे, गाड्या लांब लांब परत. माझी गाडी पण लांबच ठेवली मी. त्यांचा तिथं जाम गोंगाट चालले ना. मी वर्कआउटला सुरुवात केली. इथं कोणीच नाही जिम मध्ये, बघू शकता. संदीपदा पण नाही आज जिम मध्ये. संदीपदा पण खालीच होता, भेटला म्हणा. कोणीच नाही जिम मध्ये. वर्कआउट करून भेटतो लगेच आता तुम्हाला. आज छट पूजा आहे म्हणून सगळी चालायला आलेली पब्लिक इथं जिम मध्ये जिम करायला आली. आज जरा जिम भरली भरली सारखी वाटते. आता निघलो जिम मधून घरी जायला. आता जिम करून आलो मी घरी, आंघोळ बिंगोळ केली आणि आता चाललो लगेच मी सामान आणायला. उद्या आमचा सर्वे येणार आहे त्याचा. तर चला, पोचलो आता इथं. बघू आता आहे का काही सामान. सिमेंटचं खांब लागतात म्हणा. बघू आता, विचारू ऑफिसमध्ये एकदा. इथं तर भेटला नाही आता म्हणा. बघू आता, त्यावेळी ऍड्रेस दिले म्हणा, दुर्गेश पार्क जवळ कुठं तरी आहे. तर चला तिथे जाऊ आता. पोचलो आता इथं. तर यावेळी इथं बनवीत घेतले आणि तेच खांब म्हणजे आता इथं भेटतील, कुठं तरी असतील, इथं ठेवले असतील त्यावेळी विचारतो आता त्यांनाच. हे खांब सिमेंटचं हेच लागतात आता म्हणा. तर चला घेऊ आता ना, निघू लगेच घरी जायला. त्याला सांगितले आता मी ठेवायला, पैसे बिसे दिले त्याला ऍडव्हान्स, घरी पोचतील आता तो. आणि म्हणा आता गोडाऊनच्या ऑफिस मधून कॉल आलेला, त्यांना बोलवले म्हणा. आता काय सीन झाले काय माहिती. तर चला आता तिथे जाऊ कंपाऊंडच्या ऑफिसमध्ये. आता चला जाऊ आतमध्ये, काय सीन आहे बघू. गोडाऊनच्या आलो आता, घरी चाललोय आता. एक सीन झाला होता गोडाऊनला, सांगत नाही आता, थोडा पर्सनल आहे म्हणून. तर चला आता संध्याकाळी निघलो मी ना दुरू केवणीच्या डोंगरीन जावाला, दोघाच जण आहोत. तर चला पोचलो आता केवणी दिव्याच्या डोंगरीन. आता आपण भेटू डायरेक्ट वरती पोचल्यावर. तर चला. अयो बिचारा एकच ती पोचल्या पोचल्या आमच्या दोघांचे मच्छर चावायला लागला. आता एवढ्या नाल्या होतं स्नॅप तर काढून जाणच. यो बघा, याचा लगेच स्नॅप ना फोटो चालू झाला. कडक. कोणला कोणला मेन्शन करशील आता? दुसरा अँगल पण घेतला लगेच. बघ बघ, बरोबर आहे का? मच्छर बसला मोबाईल वाटते. उरो उरो, माझ्या हातावर बसले.
पोचलो आता आम्ही दोघा जण वरती ना, लगेच निघतो आता घरी जायला. मच्छर आम्ही जोर घेतले कारण आमच्या अंगावर आता चावाचा कमी झाले खाली उतरलो म्हणून. या मंदिराजवळ मच्छर नाही चावत, वरती होतं तर मच्छर चावत होता खूप. आता जाऊ घरी. आता निघलो केवणीच्या डोंगरीचा ना, आता जाऊ आपण डायरेक्ट पेट्रोल टाकायला. गाडीन पेट्रोल नाही, आता टाकला पेट्रोल न निघू आता लगेच घरी जायला. पेट्रोल टाकला, आता तुला घरी सोडतो ना, लगेच मी पण निघतो घरी जायला. घरी चालले होतं, लागली लगेच ट्रॉफिक इथं. बघा भांगर चालले यांची. आता सोडला नाही, इथं आलो मी पनीर घ्यावाला आता, आज उपास आहे म्हणून. सगळी कामा बिमा करून आणि फिरून आलो आता घरी. चला तर आजचा ब्लॉग इथं एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.